मला हा मठ्ठा प्रचंड आवडतो. मी हा मठ्ठा आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी आवर्जून पित असते. कारण का? कारण माझ्या पोटामध्ये कधी अन्नपचन नाही झाल्यासारखं वाटलं मला तर आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी मी आवर्जून ही रेसिपी करत असते. माझी मठ्ठा बनवण्याची रेसिपीची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर रेसिपी कंटिन्यू करा. आता मठ्ठा बनवण्यासाठी मी अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटीच पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. तव्यामध्ये मी जिरे टाकून चांगले जिरे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याचे आपल्याला पूड करायचे आहे जिरे. त्याचप्रमाणे खलबत्त्यामध्ये 5 ते 6 अद्रकीचे तुकडे घ्यायचे, कोथिंबीर टाकायची, चांगली खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची. आता याचा रस गाळून घ्यायचा. असा जर टाकला तर मठ्ठ्यामध्ये कचकच लागू शकतं, त्यामुळे रस गाळायचा. मठ्ठा एकदम व्यवस्थित पिताना पण छान लागतो, कचकच लागत नाही. जिरेपूड टाकून घ्यायची. आता जिरेपूड कुटून घेतलेली आहे, 1 चमचा यामध्ये जिरेपूड टाकली. त्याचप्रमाणे लगोलग 1 चमचा पिठी साखर टाकली. पिठी साखर टाकून झाल्याच्या नंतर चांगलं हलवून घेतलं. आता त्यामध्ये तुम्हाला काळं मीठ टाकायचं आहे. काळं मीठ टाकल्याने मठ्ठ्याची चव अजूनच वाढते. तर नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली, तयार होतो आपला झटपट असा मठ्ठा. पिण्यासाठी रेडी आहे मठ्ठा. आता मी मस्त असा मठ्ठा पिऊन घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.